ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. राज्यस्तरीय समाजरत्न पुरस्काराने विनोद जानवळकर यांचा गौरव. सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय आणि सातत्यपूर्ण कार्य करून समाजामध्ये वेगळी ओळख निर्माण करणारे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उपजिल्हा अध्यक्ष विनोद गणेश जानवळकर यांना राज्यस्तरीय समाजरत्न पुरस्कार 2025 हा मानाचा बहुमान जाहीर करण्यात आला आहे. हा राज्यस्तरीय समाजरत्न पुरस्कार हा वेब पोर्टल व यूट्यूब चॅनल दिशा महाराष्ट्राची यांच्या चौथ्या वर्धापनानिमित्त दुसरे राज्यस्तरीय कवी संमेलन तसेच राज्यस्तरीय सन्मान सोहळ्यामध्ये प्रदान करण्यात आला आहे. या कार्यक्रमाचं आयोजन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समता भवन, सानपाडा, जुईनगर स्टेशनजवळ, नवी मुंबई येथे करण्यात आले होते. सामाजिक बांधिलकी, लोकहिताचे उपक्रम, जनसेवा आणि गावच्या प्रगतीसाठी सतत कार्यरत असलेल्या मनसे उपजिल्हा अध्यक्ष विनोद जानवळकर यांच्या योगदानाचा सन्मान म्हणून हा पुरस्कार देण्यात आला. गुहागर तालुक्यासह संपूर्ण जिल्ह्यातून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. या कार्यक्रमाच्या सोहळ्यासाठी अनेक मान्यवरांसह दिशा महाराष्ट्राची चे मुख्य संपादक तुषार गौतम नवरेकर, आदर्श प्राचार्य सुप्रसिद्ध निवेदिका अर्चना मोहिते उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी विनोद चव्हाण, गुहागर.